गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 23 जानेवारी 2025, गुरुवार आहे. किती सीगल बसलेत बघा माझ्या मागे. बहुसंख्य पिल्ल आहेत. सबंध बीचवरती ही पिल्ल बसलेली आहेत. अर्थात या बीचवर त्यांना डिस्टर्ब करायला फारसं कोणी येत नाही आणि आज गुरुवार असल्यामुळे पर्यटक नाही आहेत, तोही फरक पडतो. चला, काल मार्केटनी छान दणका दिलेला आहे आणि ज्या क्षणी आपल्याला भीती वाटायला लागते की आपल्या इन्व्हेस्टमेंटचा आता काय होईल, तो क्षण घेण्याचा असतो, हे लक्षात ठेवा. ही सायकॉलॉजी आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस अत्यंत भीती वाटते की आता आपले पैसे डुबणार, आता काही खरं नाही, आता विकून टाकायला पाहिजे, असं ज्या क्षणी वाटतं त्या क्षणी तुम्हाला घेण्याची संधी उपलब्ध असते, हे लक्षात ठेवा. काल माझीही छान खरेदी झाली, कारण बऱ्यापैकी खालच्या भावात शेअर मिळत होते. आजही अजून खालच्या भावात मिळतील असा अंदाज आहे, कारण गिफ्ट निफ्टीनी संकेत दिलेले आहेत आपल्याला की तो फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होतोय. त्याच्यामुळे अजूनही खालच्या भावात आपल्याला शेअर्स, ETF हे मिळण्याची शक्यता आहे. सोनं चांदी वाढतच आहे, त्यामुळे त्याच्याकडे न बघणं बरं, त्याच्याविषयी न बोलणं बरं. जेव्हा परत खाली येईल तेव्हा घेण्याची संधी बघू. विकण्याची वेळ आली तर तसंही मी तुम्हाला सांगेन, पण अजून तरी सोन्या चांदीकडे न बघण्याचीच वेळ आहे. ETF, FMCG हे सर्वात कमी पडत चाललेले शेअर आहेत, तर त्याचा अर्थ असा आहे की FMCG rebound होण्याची शक्यता आहे, सेक्टरच रिबाउंड होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी जे एक 15 दिवस तुम्हाला सांगतोय, 15-20 दिवस झाले की FMCGचे शेअर बघा, ते निवडा, त्याच्यात विकत घ्यायची संधी येतीये, म्हणजे आलेली आहे. तर FMCG sector पडत नाहीये, त्याचा अर्थच असा आहे की तो रिबाउंड व्हायला तयार आहे. म्हणजे अख्खा सेक्टर हा परत उसळी मारायला तयार आहे. तो उसळी मारली तर भारताची अर्थव्यवस्था नक्कीच चांगली होईल, कारण FMCG वरतीच भारताची अर्थव्यवस्था अवलंबून असते.
अर्थात याच्यात काही काही शेअर्स आहेत की जे मी तुम्हाला घेऊ नका सांगितले, तेच लोक डेली वापरतात आणि त्याला काही पर्याय नाही आहे. म्हणजे त्यांच्या शेअर्सचे भाव काही वर जाणार नाहीत, फारसे खाली येणार नाही. तर ते घेण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण ते लोकांच्या डेली नीड्स आहेत आणि त्या नीड्स काही वाढणार नाही आहेत, त्या जिथल्या तिथं राहणार आहेत. म्हणजे तुम्ही जर का सकाळी उठून कोलगेटची टूथपेस्ट वापरणार असाल तर स्वस्त झाली म्हणून तुम्ही काही दोन टूथपेस्ट वापरणार नाही आहात, तुम्ही एकदाच ब्रश करणार आहात आणि त्याला जी क्वांटिटी लागते तीही तेवढीच राहणार आहे.
एवढे उडाले मस्त, सगळे उडाले सगळे. काय दिसतंय उदय, मस्त दिसतंय.
हे बा, उडताना छान दिसतात बा पक्षी.
बसले परत. <laughs>
आहेत की उडतायत ना.
नाही, बसलेले ते आता.
ते काय आता उडले ते बा, किती उडतायत.
हे बघ इकडून इकडून असं आहे तिथपर्यंत.
हो, हे बा, हे सगळे पक्षी उडतायत. अत्यंत सुंदर सीन आहे, टीव्हीवर बघा तुम्ही,
छान दिसेल, खूप सुंदर दिसेल.
खूपच छान दिसेल.
पलीकडे गेले का? गेले पलीकडे? इथे तर काहीच नाही.
घ्यायचे का उडीद वडे?
ह्याची मुलगी आहे बरं का ती.
कोण?
नासाला गेली.
हो, अरे वा, हा मुंबईचा आहे, हा इथला नाहीये.
हो. पण मूळचा हरण्याचा आहे तो.
मूळचा हरण्याचा आहे पण इथला नाहीये तो.
मूळ त्याचा हरण्याच आहे.
<laughs> मूळ हरण्याचा आहे.
त्याच्या
आमच्या इथला एक हरण्याचा एक एजंट आहे, LIC agent आहे.
त्याची वडे विकतो.
तो उडीद वडे इडली पण विकतो, सकाळी जोडधंदा करतो. त्याची मुलगी ही 9वीत आहे आणि दापोलीमधनं नासासाठीचे विद्यार्थी जाणार आहेत नासाला व्हिजिट करायला, त्याच्यात ती सिलेक्ट झाली आहे.
नववीला. इस्रो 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 इस्रो.
नासा का इस्रो, मला वाटतं नासासाठी झाली आहे, दोन्हीसाठी झाली आहे.
दोन्ही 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 दोन्हीसाठी झाली,
तर ही अभिमानाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे की हरण्यासारख्या छोट्या गावातली मुलगी ही एवढ्या मोठ्या
सिलेक्ट झाली.
म्हणजे ह्या प्रकल्पासाठी शहरातल्या मुलींबरोबर कॉम्पीट करून ती पुढे गेलेली आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि ती इथं मराठी मीडियममध्ये शिकते, हे त्याहून विशेष आहे.
हो,
अर्थात इथली शाळा चांगली आहे, ND गोळे म्हणून शाळा आहे इथं, खूप चांगली शाळा आहे आणि शिक्षकही प्रामाणिकपणे त्यांचं काम करत असतात.
त्यांनी खूप तिला हे केलं.
मार्गदर्शन शिक्षकांनी.
इथला रिझल्टही बऱ्यापैकी चांगला आहे. वाटत नाही ही खेडेगावची शाळा आहे.
96-97% रिझल्ट लागतो.
95, 96, 97, 98% पर्यंत रिझल्ट लागतो. खूप चांगला रिझल्ट आहे खेडेगावच्या मानाने. बरं, ठीक आहे, आपलं विषयांतर झालं थोडं.
प्रश्नपत्रिका त्याच असतात तिथे.
तर आता निफ्टी ही तुम्हाला आज शेअर्स निवडून ठेवले असतील तर घेण्याची संधी आहे, नाहीतर ETF घेण्याची संधी आहे. ज्युनियर बीच खाली आलेला आहे आणि ते आता ॲक्युमुलेट करायला काही हरकत नाही. तुमच्याकडे 30% रक्कम फक्त शिल्लक ठेवा, कारण निफ्टी जर का पडला तर अजून 2 टप्प्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पडेलच अशातला भाग नाही, पण शक्यता कधीच नाकारता येत नाही. त्याच्यामुळे हे 30% बाकी ठेवायचे आहेत, म्हणजे आपली सरासरीनी जी खरेदी असेल ती खाली जाईल जर निफ्टी पडला तर. हा निफ्टी पडला तर पहिल्यांदा तो 4 जूनच्या टप्प्यात 4 जून 2024ला जो पडलेला होता 21,281ला पडला होता मला वाटतं, का 83, 23,281.45 असं काहीतरी त्याचं, इतका खाली पडलेला होता, इतका लो झालेला होता. त्या लोला पहिल्यांदा टच करण्याची शक्यता आहे. आणि जर त्याहून काहीतरी बातमी वेडीवाकडी आली तर दुसरा जो पडण्याची शक्यता आहे तो 19,000च्या भावाला पडण्याची शक्यता आहे. तर अशा शक्यता नाकारता येत नसतात. कधी काय बातमी येईल, कधी काय खुट्ट होईल हे भरोसा देता येत नाही. आणि शेअर मार्केट हे बातमीच्या आधारावरती तर बापरे, म्हणजे तुफानी वर जातो किंवा तुफानी खाली पडतो. अर्थात त्याला घाबरण्याची वेळ नसते. अशा वेळेस तुम्हाला शेअर्स खरेदी करण्याची वेळ असते, ती संधी आलेली असते आणि ती संधी सोडायची नसते त्या क्षणी. आणि ती संधी जर का सोडली तर आपण चढ्या भावामध्ये शेअर्स घेतो आणि त्याच्यामध्ये मग प्रॉफिट कमी होतो किंवा लॉस व्हायची शक्यता येते. बरेच जण काय करतात की शेअर मार्केट जेव्हा वर असतं तेव्हा खरेदी करायला सुरुवात करतात. वरवर जातात तोपर्यंत त्यांना बरं वाटतं, छान वाटतं की आपले शेअर वर गेले, पण त्यावेळेस ते विकायचे विसरतात. आणि त्याच्यानंतर तो शेअर जर का पडला तर मोठा लॉस झालेला असतो आणि ते शेअर विकत नाहीत. आणि बरेचसे इन्व्हेस्टर जे झालेले असतात ते असेच झालेले असतात की त्यांनी तात्पुरते शेअर्स विकत घेतलेले असतात की थोडा वाढला की विकायचे, पण तो वाढण्याऐवजी तो खाली पडलेला असतो.
आणि खाली पडला की मग ते स्वतःकडे ठेवून देतात आणि ते इन्व्हेस्टर बनतात. आणि जर शेअरची निवड चुकली असेल तर त्यांची इन्व्हेस्टमेंट लाखाचे 12,000 व्हायला कठीण नाही होत, म्हणजे लगेच होऊ शकतात. तर आपल्याला असा इन्व्हेस्टर बनायचं नाही, आपण मार्केटची सायकॉलॉजी ओळखायची आहे आणि त्याप्रमाणे काम करायचं आहे. तर मार्केटची सायकॉलॉजी काय सांगते की पडलेल्या वेळेस मार्केट जेव्हा पडतं तेव्हा खरेदी करायची का, तर तुम्ही कधीही बघा, बॅक टेस्टिंग करून बघा किंवा नुसता जरी तुम्ही निफ्टीचा ग्राफ पाहिला तरी तुमच्या लक्षात येईल की जेव्हा कधी मार्केट पडतं त्याच्यानंतर काही महिन्यातच ते वर येतं. तर तुम्हाला ती संधी असते. थांबव त्यांना, तेच आहेत ना का नाही?
तेच.
संपलं. मी असं केलं तर गेले ते, पिशव्या दिसल्या नाहीत पण.
होत्या.
ओके. तर जेव्हा सगळे घाबरलेले असतात तेव्हा शेअर विकत घेण्याची वेळ असते, आणि सगळे जेव्हा ग्रीडी असतात म्हणजे सगळ्यांना हाव सुटलेली असते, अजून पैसा कमवा, अजून पैसा कमवा, त्यावेळेस शेअर्स विकण्याची वेळ असते. तर आता सगळे घाबरलेले आहेत. बहुतेक इन्व्हेस्टर म्हणण्यापेक्षा ट्रेडर्सच आपण म्हणू की सगळे घाबरलेले आहेत, त्यांची घाबरगुंडी उडालेली आहे. तर ही थोडक्यात विकत घ्यायची वेळ आहे आणि ज्या क्षणी पडेल त्या क्षणी ते परत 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 तुम्हाला विकत घ्यायचं आहे. तर हे पक्क लक्षात ठेवा, तुम्ही शेअर्स निवडलेले असतील तर ते शेअर्स विकत घ्या. FMCGचे शेअर्स विकत घ्यायचे आहेत तुम्हाला, बाकी कुठल्याही शेअर्सना आता हात लावायचा नाहीये, कारण अजून कुठलाही शेअर रिबाउंड झाल्यासारखा, कुठलाही सेक्टर रिबाउंड झाल्यासारखा वाटत नाहीये. फक्त FMCG rebound होतोय असे संकेत देतोय तो. त्यामुळे FMCGचे फक्त शेअर्स आपल्याला विकत घ्यायचे, त्यातही कुठले शेअर विकत घेऊ नका हे तुम्हाला मी मला वाटतं डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात का जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कुठले विकत घेऊ नका. तर बघा मागचे व्हिडिओ. आणि बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं दिसतंय मला, तर त्यांना हा व्हिडिओ अपलोड होता क्षणीच मिळणार आहे. काय होतं, मला इथनं घरी जायचं तोपर्यंत 9 वाजलेले असतात आणि मार्केटची वेळ चालू झालेली असते. त्याच्यामुळे मी मार्केटमध्येच उतरल्यानंतर मला हे अपलोड करायचंही मी बऱ्याच वेळा विसरून जातो. मग लक्षात येतं तेव्हा मी अपलोड करतो. काही वेळा सकाळी सकाळी गेल्या गेल्या लक्षात असतं तर अपलोडिंगला लावून टाकलेलं असतं. तर तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला इमिजिएटली नोटिफिकेशन मिळून जाईल अपलोड झाल्या झाल्या.
आणि तुम्हाला हा ताजा ताजा व्हिडिओ बघता येईल आणि काय करावं याचा अंदाज तुम्हाला घेता येईल. तर येणार असाल इकडं तर आज उद्या, उद्या नाहीच कारण परवा परत गर्दी होणार आहे. तर सोमवारपासून परत यायला हरकत नाही. छान थंडी पडलेली आहे, मस्त थंडी आहे, त्यामुळे दिवसाही काही टेम्परेचरचं फारसं काही वाटत नाही.
सगळे गेले.
गेले का?
तिकडं चाललेत काय ते कुत्रा चाललाय ना मध्ये.
बर. हा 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 हा. तर बघा या व्हिजिटला. चलो बाय, गुड डे आणि करा खरेदी. See you.